नमस्कार, मी आरोग्य सेविका आज तुम्हाला राष्ट्रीय पोषण माहबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. ही तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चला जाणून घेऊया. राष्ट्रीय पोषण माह हा कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये अंगणवाडीमध्ये राबवला जातो आणि याच्यामध्ये आपल्या बाळांना आपल्या बाळांचे वजन, उंची घेऊन त्यांची श्रेणी ठरवल्या जाते. ही नेहमीच ठरवल्या जाते, परंतु अंगणवाडीमध्ये ही वजन उंची नेहमीच घेतल्या जाते, परंतु या महिन्यामध्ये याला विशेष महत्त्व देऊन संपूर्ण बालकांची वजन उंची घेतल्या जाते.
पोषणं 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 पोषणं.